योग चांगला आलोय, चला.
आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ
जरा दोन मिनिटं.
आ जाओ. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक दोन ये रे लवकर.
दोन मिनिटं. मॅडम इकडे.
बोला भारत माता की जय, गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज की हर हर जय श्रीराम, जय श्रीराम. हो जाएगा काम. अरे मिठी मार मेले आता काढ बोलतो काय शाबास. त्याने बातमी टाकली होती भेटणार का नाही. नहीं मिलेंगे भाई, बार बार मिलेंगे. बरोबर, ठीक आहे, ऑल the best.
Sainath भैया सामंत यांचा आज वाढदिवस होता आणि या वाढदिवसा दिवशी प्रमोद जठार यांनी त्यांची भेट घेतली. काय अधिकची माहिती द्याल याबाबत?
हा, निश्चित चिन्मय, खरं तर अगदी काही वेळापूर्वीच आपण kokanshahiनं देखील याबाबतची बातमी केलेली होती की प्रमोद जठार रत्नागिरीच्या दौऱ्यावरती आहे आणि आज भैया सामंत यांचा वाढदिवस देखील आहे. त्यामुळे जठार आणि भैया सामंत या दोघांची भेट होणार का अशा आशयाची kokanshahiनं देखील बातमी केलेली होती आणि अर्थात ती बातमी राजकीय वर्तुळामध्ये मोठ्या प्रमाणात व्हायरलही झाली. पण प्रमोद जठार यांचा आज एकूणच या भेटीच्या निमित्तानं प्रमोद जठार यांच्यातील दिल, दोस्ती आणि दुनियादारी ही एक थीम जी आहे ही थीम प्रकर्षानं चिन्मय समोर आली. प्रमोद जठार खरं तर दिलदार व्यक्तिमत्व म्हणून ओळखलं जातं, त्याचप्रमाणे भैया सामंत यांचं देखील एक चांगलं व्यक्तिमत्व आहे. अर्थात या दोन व्यक्तिमत्वांची भेट होणं हे आताच्या राजकीय चर्चांना कुठेतरी पुढे घेऊन जाण्यासाठी तितकंच आवश्यक होतं आणि त्याच अर्थानं आजच्या घडीला प्रमोद जठार यांनी भैया सामंत यांना रत्नागिरीमध्ये प्रत्यक्ष भेटून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, त्यांच्या अंगावरती मायेची शाल अंथरली आणि त्याचप्रमाणे पुष्पगुच्छ देखील दिला आणि पुढील वाटचालीला शुभेच्छा देखील दिल्या.
हं.
एकूणच पुन्हा एकदा चिन्मय मी अधोरेखित करेन की दिलदार मनाचा दिलदार व्यक्तिमत्व म्हणून प्रमोद जठार यांची ओळख आहे आणि हीच ओळख अधोरेखित करत असताना प्रमोद जठार यांच्यातील दिल, दोस्ती आणि दुनियादारी अशा पद्धतीचा एका सिनेमाचा जो डायलॉग आहे हा डायलॉग या ठिकाणी अगदी लागू पडतो असं म्हणायला हरकत नाही. चिन्मय,
बरं, प्रमोद जठार यांनी भैयांना कोणत्या शब्दात शुभेच्छा दिल्या?
हा चिन्मय, खरं तर प्रमोद जठार यांची शुभेच्छा देण्याची नेहमीची एक स्टाईल आहे आणि ती स्टाईल सर्वांनाच माहिती आहे. अगदी छत्रपती शिवाजी महाराजांचा त्यांनी त्या ठिकाणी जयघोष केला, त्यानंतर जय श्रीरामच्या घोषणा देखील झाल्या आणि जय श्रीरामच्या घोषणा झाल्यानंतर प्रमोद जठार बोलले भैयांना की होगा आपका काम, अशा पद्धतीमध्ये अर्थातच प्रमोद जठार यांनी भैयांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.
हं.
त्यामुळे भैयांचे जे काही आता रत्नागिरी sindhudurg जिल्ह्यामध्ये बॅनर लागलेत आणि त्या बॅनरवरती उल्लेख आहे भावी खासदार म्हणून, जय श्रीरामच्या घोषणा झाल्यानंतर होगा आपका काम अशा पद्धतीच्या शुभेच्छा प्रमोद जठार यांनी दिल्यामुळे मगाशी मी जे मगाशी बोललोय चिन्मय की दिलदार माणूस कसा असावा तर तो प्रमोद जठारांसारखा असावा, अशा पद्धतीची चर्चा देखील राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहे.
हं. हं.
याचं कारण असं आहे चिन्मय की आज भैयांचं नाव शिंदेच्या शिवसेनेकडनं आणि भारतीय जनता पार्टीकडनं प्रमोद जठारांचं नाव, ही दोन्ही नावं प्रामुख्यानं चर्चेमध्ये आहेत.
हं.
त्याचप्रमाणे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांचं सुद्धा नाव चर्चेत आहे. परंतु ही दोन नावं प्रामुख्यानं चर्चेत असताना म्हणजे भैया आणि जठार प्रमोद जठार यांचं असं असताना सुद्धा प्रमोद जठार यांनी म्हणजे स्वतः प्रमोद जठार देखील लोकसभा निवडणुकीसाठी इच्छुक आहेत.
हं.
अशी परिस्थिती असताना देखील समोरच्याला त्याचं काम व्हावं किंवा त्यांनी त्यांना ती संधी मिळावी अशा आशयाच्या शुभेच्छा देण्यासाठी निश्चित फार मोठं मन लागतं चिन्मय.
हं. हं.
आणि अर्थात हे मन प्रमोद जठार यांनी आपल्या कृतीतून दाखवून दिलं, एवढं मात्र या ठिकाणी अधोरेखित करू.
नक्कीच. धन्यवाद साईनाथ आपण दिलेल्या माहिती.
चिन्मय.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.